आपण बघा, या देशाला गरिबी हटावचे नारे इंदिराजींनी दिले, त्यानंतर काँग्रेसनी सातत्याने दिले, पण या देशातली गरिबी हटली नाही. एकदा तर राजीव गांधी असं म्हणाले की मी दिल्लीतून एक रुपया पाठवतो, पंधरा पैसे शेवटच्या माणसाला मिळतात, पंच्याऐंशी पैसे व्यवस्था खाऊन टाकते, त्यामुळे गरिबाचं कधीच कल्याण होत नाही. देशाला नरेंद्र मोदीजींच्या रूपात एक असा नेता मिळाला ज्यांनी सांगितलं खाणार नाही, खाऊ देणार नाही, एक रुपया दिल्लीतून पाठवेल, शेवटच्या माणसाला एक रुपयाच मिळेल. आणि एक अशी व्यवस्था मोदीजींनी या देशामध्ये उभी केली. तंत्रज्ञानाचा उपयोग करून या ठिकाणी जनधनचं खातं असेल, मोबाईल असेल, आधार असेल, याच्या माध्यमातनं एक अशी व्यवस्था उभी केली की कोणालाही भ्रष्टाचार करता येत नाही, गरिबाच्या ताटातून कोणाला खाता येत नाही, गरिबाच्या ताटात आता कोणाचा वाटा नाही. ही व्यवस्था उभी केल्यामुळे देशामध्ये जे पन्नास वर्षात जमलं नाही ते दहा वर्षात झालं. गरिबी रेषेखाली असलेले पंचवीस कोटी लोक हे गरिबीतनं बाहेर आले असा नीती आयोगाचा अहवाल आज सांगतो. गरिबी हटावचा नारा इंदिराजीचा असेल, पण गरिबी हटावचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय मोदीजींनी केलं. त्यामुळे गरिबी हटावपासनं विकसित भारतापर्यंत हा प्रवास मोदीजींच्या अंतर्गत आपण करतोय.